हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी महाराजांना मानाचा मुजरा करते आणि सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते. आज वॉर्ड क्रमांक 62 शास्त्रीनगर येथे माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या माध्यमातून सकाळी ओंकार भजनी मंडळाचा शिवाजी महाराजांवर आधारित एक कार्यक्रम आपण सादर केला. त्याच्यानंतर आज संध्याकाळी इंडोटेक फाउंडेशनच्या रेश्मा खरात मॅडम आणि युनायटेड वे सिडको मुंबई यांच्या मार्फत आज आमच्या प्रभागातील गरजू आणि होतकरू महिलांना स्वावलंबनासाठी, स्वयंरोजगारासाठी त्यांना एक लघु उद्योग घरच्या घरी चालू करता यावा यासाठी त्यांना आम्ही आज 4 महिलांना शिलाई मशीन आणि कॅटरिंगचे सर्व साहित्य, ज्याच्यामध्ये शेगडी, मिक्सर पासून पूर्ण भांड्यांसकट संपूर्ण असं 17,000चं किट आम्ही त्यांना आज उपलब्ध करून दिला. यासाठी मी युनायटेड वे फाउंडेशनचे धन्यवाद मानते आणि माझ्या प्रभागातील महिलांना अशाच स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही ना काही उपक्रम आम्ही नेहमी करत असतो आणि यापुढेही करत राहू. एक महिला नगरसेविका या नात्याने महिलांसाठी काय करावी ही पहिल्यापासून खूप इच्छा होती आणि हळूहळू त्याचं आपल्या प्रभागातील महिलांच्या सक्षमीकरणातनं आज आपण अनेक उदाहरण देऊ शकतो ज्यांना आपण वेगवेगळ्या कामातनं मदत केलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना मी शुभेच्छा देते.
शिवजयंतीच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो शिवजयंतीच्या. आणि युनायटेड फाउंडेशनच्या माध्यमातून आज गरजू महिलांकरता शिलाई मशीन आणि कॅटरिंगचं जे काही सामान आलेलं आहे त्या शिवजयंतीच्या औचित्य साधून आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे. तर मी सर्व युनायटेड फाउंडेशनच्या सर्व मेंबर्सला धन्यवाद देतो, त्यांनी गरजू महिलांना ह्या सर्व वस्तू उपलब्ध करून दिल्याबद्दल.